नमस्कार, मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण की फौजी सुट्टीवरती आलेत. त्यांनी मला सरप्राईज दिला. तुम्हाला तर माहिती आहे मी ॲक्टिव्हच नाही आहे इंस्टाग्रामवरती ना यूट्यूबवरती, कारण की माझी खूप जास्त तब्येत खराब होती. म्हणजे मला ताप होता आणि माझा ताप उतरतच नव्हता. म्हणून मग त्यांना मी बोलले माझी खूप तब्येत खराब आहे आणि ते येणारच होते सुट्टीवरती, पण मला माहीत नव्हतं की लगेच निघतील. आणि त्यांनी मला सरप्राईज दिलं. ते सकाळीच सात वाजता आले घरी आणि मी झोपेत होते. मला वाटलं कोण आलं इतक्या लवकर सकाळी, नाही का. मला वाटलं मम्मी वगैरे आली की काय, माझी तब्येत ठीक नाही म्हणून. आणि म्हणून मला शूट पण म्हणजे घेता नाही आला, नाही तर मला माहीत असतं ना मी रिॲक्शन हे घेत म्हणजे घेतला असता शूट, पण नाही नाही झालं पॉसिबल. आणि मी झोपेत पण होते, म्हणून मी बोलली आयुष्यपत इतकं मोठं सरप्राईज आणि मी खूप हॅप्पी झाले. आणि मी आता ओके ओके कालपासून माझा थोडासा ताप कमीच होता आणि पण आता हे आले तर माझा पूर्ण ताप गेला आहे. थोडं मला आहे वीकनेस आहे थोडा मला, बट आता मला माहिती आहे हे माझी खूप काळजी घेतील आणि मला लवकर बरं करतील. आणि मी ऑलरेडी ह्यांना बघून बरी झालेच आहे. आणि सहा महिन्यानंतर क्रिशा झोपली होती आणि मग हे उठवत होते तिला, त्यांना काही करमत नव्हतं तिच्याशिवाय. आणि मग ती उठली आणि ती बघते, अरे पप्पा आहे का हे, पप्पा आहे माझा पप्पा. आणि ती घाबरली ना, त्यांच्याकडे गेली. आणि तुम्हाला माहिती ती सकाळपासून त्यांच्याकडून उठलीच नाही आहे, ती माझ्याकडे पण येत नाही आहे. मी तिला बोलते ये पिल्लू ये, नाही तर तिला झोपेतून उठल्या उठल्या माझ्याकडे यायची सवय, मी नाही दिसली की ती रडायची, पण पप्पाच पाहिजे तिला. कुठे पण जाते तर पप्पाचा हात पकडून घेऊन जाते. म्हणजे तिला सहा महिन्यानंतर बघते, व्हिडिओ कॉलवर बोलत होती, पण तरी पण म्हणजे कधी कधी माझ्या भावांचा पण व्हिडिओ कॉल येतो, पण ते जेव्हा घरी आले तर त्यांच्याकडे ती जात नाही, पण ह्यांच्याकडे बाबा. आणि हे मला चिडवतायत, बघ बघ. मी बोलले अच्छा, पण मी बोलले ठीक आहे, तिला माहिती आहे माझा बाप आहे आणि ती सोडत नाही आहे त्यांना. तर आता ना दहा वाजलेत आणि आम्ही सर्व आवरले वगैरे. आणि आज मी ह्यांच्यासाठी डोसा आणि ह्यांना ह्यांची फेवरेट खोबऱ्याची चटणी म्हटलं. ह्यांना विचारलं ब्रेकफास्टमध्ये काय बनवते, बोलले बघ काही पण बनवतं. म्हटलं चला तुम्हाला utappa खूप आवडतो, कांदा टमाटर टाकून त्यांना खूप जास्त आवडतं, मग तेच बनवायला घेतलं. आणि मी खोबऱ्याची चटणी बनवली आहे आणि म्हटलं चला व्लॉग स्टार्ट करू. तर हे आले तर तुमच्यासोबत आता रोज रोज आपण न्यू व्लॉग टाकूयात. आणि मी आता ॲक्टिव्ह राहणार आहे. माझं खरंच मूड नव्हता, मी चार पाच दिवसापासून माझी इच्छाच नाही मी शूट करू. मला फक्त एवढंच आहे की मी कधी बरी होईल. आणि खरं लिटरली माझा ताप नव्हता जात. पण काय नाही, आजपासून मस्त न्यू सुरुवात.
अपलोड करेल मी व्लॉग. आणि आज काय काय दिवसभरात आम्ही मस्त मज्जा करतोय ते तुमच्यासोबत शेअर करतो शेअर करते. तर असंच कनेक्ट राहा आणि पूर्ण व्लॉग बघा. तर इथे ना मी खोबऱ्याची चटणी बनवली. याच्यामध्ये काय नाही, खोबरं आणि मिरची फक्त, आणि नंतर मी मोहरी आणि ह्याचा कढीपत्त्याचा तडका दिलाय फक्त. आणि हे डोशाचं पीठ आता मी क्रिशाला एक डोसा बनवून दिला, तिचे पप्पा तिला भरवतायत. आता मी ह्याच्यासाठी मस्त बनवते. नाटक करताय का? फुल व्ही I P treatment चालू आहे का पिल्लूची? पिल्लू, हे पिल्लू, पप्पाच्या हाताने खातेय तू? तू पप्पाच्या हाताने खातीये? खातीये का हो? क्रिशा मस्त तिच्या पप्पाच्या हाताने खाते आणि ती मला पूर्णपणे इग्नोर करतेय. <laughs> ठीक आहे. हे इथे मी ना रेड चटणी बनवतीये माझ्यासाठी. ह्यांना तर काय आवडत नाही रेड चटणी म्हणून, आणि मला खोबऱ्याची चटणी आवडत नाही, पण त्यांच्यासाठी मी इथे खोबऱ्याची चटणी बनवली. आणि आता मी इथे मिरची, कांदा, टमाटर कापलाय उत्तप्पासाठी, त्यांना तसंच आवडतं. <clears throat> तर आता मी सर्व बनवते आणि मग परत आपण बोलू. तोपर्यंत माझ्या फोनला चार्जिंग पण नाही, मी चार्जिंग पण करून घेते आणि रेड चटणी पण बनवून घेते. माझ्या हाताचा utappa आणि ग्रीन चटणी, खोबऱ्याची चटणी खूप आवडते.
काय आणलं मम्मानी?
घ्या,
मम्मानी काय आणलं पिल्लूला?
तुमच्यासाठी आणलं.
उठा, चला उठा उठा उठा. मम्माने काय आणलं खायला? काय आणलं मम्माने खायला?
खाल्लं का हो तिने? घ्या.
वाव वाव, मम्माने काय आणलं पिल्लूला?
बघता बघते गाणं होता, बघता बघते गाणं खाणं उडा असता गरम लोक.
मस्त आहे ना? मीठ टाकू थोडं याच्यात. भैया मसाला है क्या? थोडा टाका ना थोडा मसाला, छान लागतो. मीठ बस बस, थोडं टेस्ट करा. मीठ आलं. जायचं का? पे करा. थोडं घ्या. लागलं.
चला चला, जय करू आपण, जय करू, जय करू, जय
खाता खायला गेली. येणारच नाही ती, येणारच नाही.
चल पिल्लो,
खायला गेले पहिलं तर खूपच लागली बाई.
जय करू पिल्लू, चल चला, जय करू गणपती, जय करू,
हा तरी थोडस चारलंय.
खाल्लंय, बऱ्यापैकी खाल्लंय.
हा
चल पिल्लो, चल.
जय करू, जय.
तरी खाईल पूजा ती आज.
इकडं आले तिकडे.
पण पप्पाच्या आवाजाला ओळखलं का तिच्या.
तर आता सहा वाजलेत आणि आम्ही बाहेर निघालोय. थोडंसं म्हणजे सामान घ्यायचं आहे, भाजीपाला वगैरे, बाकी काय नाही. आणि दिवसभर खूप जास्त काम होतं. ह्यांचे कपडे वगैरे वॉश केले, बाकी जेवण वगैरे केलं दुपारी. तर आता आम्ही चाललोय बाहेर. पिलू
पकड
हाय कर बेटा,
पकड
कसं ऐकते बघा.
पकड. ह्याच्यावर बसता बापू कॅमेऱ्यावर?
कॅमेलवर क्रिशा बघ कॅमेल.
हा बसता का
नाही बाबा, मला भीती वाटते. क्रिशा बघ कॅमेल. क्रिशा कॅमेल
कॅमेऱ्यावर बसता?
कॅमेल.
पिल्लू बघ तिकडं, मम्मा मम्माकडे बघ.
काय घ्यायचं तुम्हाला?
ऐंशीला अर्धा. कोणते? काळ्यामधले
पूजा.
क्रिशा काय खाते? ऑरेंज खाते तू? ऑरेंज खायचे तुला बेटा?
हे ना.
हा हा तेच तेच द्या ते.
किती देऊ?
किती द्या त्या दिवशीचे एवढे अर्धा किलो द्या.
ही शंभरला अर्धा आहे, हे ऐंशीला अर्धा.
हा माहिती द्या. तर आम्ही आत्ताच घरी आलो आणि बाहेर खाणार होतो भरपूर काय काय, पण काहीच खाल्लं नाही, फक्त पाणीपुरी खाल्ली, थंड पाणीपुरी. आणि त्याच्यानंतर फिश घ्यायला गेलो, कारण की यांना फिश खायची होती. सकाळी पण गेलेलो पण यांना बोंबील हवे होते म्हणून बोंबील काय भेटले नाही, म्हणून चिलापी घेऊन आलो. आणि मस्त आता मी वॉश केली याला प्रॉपर. आणि घरी आल्यानंतर क्रिशाला ॲपल पण खाऊ घातलं. आणि मग आता बघू, हिचे पप्पा बोलतात मी तुझी हेल्प करतो, तर आम्ही दोघे मिळून फिश बनवणार आहे. थोडंसं फिश फ्राय आणि रस्सा आणि भात आणि भाकरी बनवणार आहे. परत आता पाणी पण येणार आहे, तर पाणी पण भरायचं आहे. तर असंच कनेक्ट राहा आणि बघा की मी आणि हे कसं फिश बनवतोय. या ना.
पिल्लू असंच करा. पिल्लूला खाली सोडू का? चल ये लवकर.
हा राहू दे, ती खेळते.
चल मी चाललो, चल बाय. ये ये लवकर.
ही भांड्याची जाळी खाली ठेवा ना एवढी.
काय करू? तिकडे नको जाऊ.
ती खेळते. हे घ्या, मसाला टाका
ठीक आहे.
तीन चम्मच.
एक एवढा, अजून एक,
अजून एक,
अजून एवढा,
अजून टाका. हा टाका ना, अजून टाका एक वाटलंच तर. थोडं तिखटच पाहिजे ना तुम्हाला.
बस. नॉर्मल ठीक आहे बाबा.
कसं बनवू म्हणजे फ्रायवाली पाहिजे की तव्यावरती करायची?
तव्यावर.
तव्यावरती.
राहू दे, लागेल इथेच ठेव.
अजून मी बनवू का तुम्ही बनवता?
रस्सा बनवायचा ना, मी बनवते, हे करते मी.
कारण मी एकदम एकदम खतरनाक बनवतो.
कशी बनवता?
मी बनवले तर सगळेजण खातील भारी वाले.
हा
फुल खतरनाक आहे.
रस्सा पण पाहिजे ना. हे काटे लागण्याची भीतीच वाटते मला.
पिल्लूला आमच्या.
बघा तिला बघा, तोपर्यंत मी मॅरिनेट करून ठेवते.
क्रिशा, क्रिशा, कुठे पिल्लू?
काय करते होती?
अच्छा अच्छा, टीव्ही लावतो.
नका हो तिला टीव्ही लावून देऊ सारखी, जास्त स्क्रीन होतोय. तिने सकाळी पण बघितली आहे टीव्ही. राहू दे तिला, तिचं तिचं खेळून दे. ते खेळणे द्या तिला थोडं खाली काढून. टेबलवरती खेळणी आहेत ना, ते खेळणे द्या तिला. इथे मी फिश टाकली फ्राय करायला. काय नाही, फक्त काळा मसाला, आपलं मीठ आणि हळद तेवढंच लावून तेल टाकून फ्राय करायला टाकली. मग अशी फिश बनवताना ना खूप सारा धसका उठलेला, म्हणून क्रिशाचे पप्पा क्रिशाचं म्हणजे तिला बघत होते बेडरूममध्ये, बेडरूम लावून, म्हणून त्यांना म्हटलं राहू दे आज भाजी मीच बनवते रस्सा.
असं.
हा.
हम्म.
झालं सांगा.
एक नंबर.
काय झालं रसा?
एक नंबर.
खुश. सहा महिने वाट बघावी लागते फौजींसोबत जेवायसाठी, कारण की हे जेव्हा सुट्टीवरती येतात ना तेव्हाच मला पोटभर जेवण जातं, नाहीतर मी खूप थोडं थोडं खाते आणि ह्यांच्यासोबत जेवताना खूप पोटभर जेवते. आणि खरंच आजचा दिवस ना खूप सुंदर गेला, खूप भारी वाटलं आणि मी खूप खुश आहे हे सुट्टीवरती आलेत. तर आता रोज आपण न्यू न्यू व्लॉग्स अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की बघत जावा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. तर चला मी व्लॉग इथेच एंड करते आणि कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.